नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण केस लांब होण्यासाठी म्हणा किंवा केस दाट होण्यासाठी, केसांमध्ये चमक येण्यासाठी एक साध्या सोप्या पद्धतीनं Hair Oil बनवून तयार करणार आहोत. तेल कसं बनवायचं हे अगोदर पाहू. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
लांबसडक काळ्याभोर दाट केसांसाठी हे तेल बनवण्याची पद्धत जी आहे ती अगदी सोपी आहे. त्यासाठी आपल्याला कढई लागणारे आहे आणि इथं कढई कोणती घ्यायची आहे तर लोखंडाचीच कढई घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या जेव्हा आपण आपण तेल बनवतो किंवा मेहंदी भिजवतो तेव्हा मी परत परत सांगते तुम्हाला की आपल्याला लोखंडाच्या कढईचा वापर करायचा असतो. तर लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोनशे पन्नास ग्राम खोबऱ्याचं म्हणजेच की नारळाचं तेल घेतलेलं आहे. इथं तुम्हाला दुसरं कोणतंही तेल घ्यायचं नाही आहे, तर खोबऱ्याचं तेलच घ्यायचं आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मेथीदाणा घातलेला आहे एक चमचाभर. मेथीदाणा तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता, नाही म्हणलं तर तुम्हाला जिथं मिरचीचा मसाला वगैरे मिळतो, काळ्या तिखटाचा मसाला जिथं मिळतो ना तिथं मेथीदाणासुद्धा मिळून जाईल. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, फ्रेश कढीपत्ता, आणि पाच ते सहा जास्वंदाची फुलं घातलेली आहेत. जास्वंदाची फुलं इथं नक्की वापरा, जास्वंदाच्या फुलांचा फायदा आपल्या केसांना भरपूर मिळतो, त्यासाठी जास्वंदाची फुलं घातलेली आहेत कट करून. आणि जास्वंदाच्या झाडाची पानंसुद्धा घालायची आहेत आपल्याला, सात आठ पानं घालायची आहेत. त्यानंतर बघा इथं कडुलिंबाचा पाला जो असतो तो घालायचा आहे. सगळ्या वस्तू इथं शक्यतो आपल्याला फ्रेश घालायच्या आहेत. आणि मेथीदाणा जो आहे तो हवं तर तुम्ही भिजवून सुद्धा वापरू शकता, रात्री भिजवून किंवा चार पाच तासासाठी भिजवून ठेवू शकता. आणि त्यानंतर इथं माझ्याकडे आवळा नाही आहे फ्रेश, त्यामुळे मी आवळा पावडर घातलेली आहे. तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे फ्रेश आवळा असेल तर नक्की वापरा फ्रेश आवळा. तर साधारणतः एक चमचाभर आवळा पावडर घातलेली आहे आणि सर्व व्यव वस्तू ज्या आहेत म्हणजे आवळा पावडर जी आहे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता ही कढई जी आहे ती अशीच आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती ठेवायची आणि स्लो गॅसवरती आता याला शिजायला सुरुवात करू द्यायची आहे. सुरुवातीला बघा इथं फास्ट गॅस होता, लगेच बंद मी स्लो केला केलेला आहे आणि स्लो गॅसवरतीच हे जे तेल आहे आपल्याला बनवायचं आहे. इथं आपण आवळा पावडर घातलेली आहे. थोडा जरी तुम्ही गॅस फास्ट केलात ना तर आतली जी आवळा पावडर आहे ती जळू शकते, त्यामुळं आपल्याला शक्यतो स्लो गॅसवरतीच हे तेल बनवायचं आहे. मध्ये मध्ये या पद्धतीनं हलवत राहायचं आहे चमचा आणि बनवत राहायचं आहे. आता बघा इथं आपल्याला काय करायचं आहे, तेल जाळायचं नाही आहे, या वस्तू ज्या आहेत त्या जळाल्या नाही पाहिजे याकडे लक्ष द्यायचं आहे. तर इथं तुमच्या लक्षात येतंय मी काय केलेलं आहे, स्लो गॅसवरती सर्व वस्तू ज्या आहेत त्या शिजायला स्टार्ट केलेल्या आहे आणि सुरुवातीला भरपूर फेस होणार आहे, त्यामुळं मी म्हणलं की मोठी कढई शक्यतो आपल्याला घ्यायची आहे. छोट्या कढईमध्ये हे तेल जे आहे ते बनवायचं नाही. जर तुम्ही छोटी कढई घेतली तर हे कढईच्या बाहेर तेल येऊ शकतं, म्हणजे उतू जाऊ शकतं, त्यामुळं आपल्याला मोठ्या कढईचाच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं भरपूर फेस येतो याला.
सुरुवातीला आणि जसं जसं हे तेल जे आहे ते शिजत जाईल तसं तसं हा जो फेस आहे तो कमी कमी व्हायला लागतो. त्यामुळं आपल्याला एकदम व्यवस्थित स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं या वस्तू शिजत जातील तसं तसे या हलक्या होत जातात, क्रंची होत जातात आणि त्यावरून आपल्याला ओळखून घ्यायचं आहे की हे तेल जे आहे ते बनलेलं आहे. आतल्या वस्तू ज्या आहेत त्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजेत, याकडे लक्ष द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हळूहळू तेल शिजायला लागतं आणि फेससुद्धा कमी कमी होत जातो. तर इथं बघा हळूहळू या ज्या हे जी पानं वगैरे आहेत ते क्रंची झालेली आहेत. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि त्यावरती झाकण ठेवलं होतं रात्रभर, त्याला तसंच ठेवलं म्हणजे कढईमध्येच ठेवलं. आणि आता सकाळी उठून आपल्याला काय करायचं, हे गाळून घ्यायचं आहे गाळणीने. तर या पद्धतीने आपण गाळू शकतो. मध्ये काही कण वगैरे राहिले तरीसुद्धा ते वेगळे करता येतात. हवं तर तुम्हाला एकदमच प्युअर तेल हवं असेल तर तुम्ही वस्त्रगाळसुद्धा म्हणजे वस्त्राने सुद्धा गाळू शकता. तर अशा पद्धतीनं हे जे तेल आहे ते जवळपास आपलं तयार झालेलं आहे. फक्त आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण की आपण यामध्ये काय घातलेलं आहे तर आवळा पावडर घातलेली आहे आणि बाकीच्या वस्तूसुद्धा आपण काय मोठा मोठा कट केल्या होत्या. आता बघा इथं तुम्ही या सर्व वस्तू मिक्सरला बारीक वाटूनसुद्धा घेऊ शकता आणि त्या पद्धतीनं सुद्धा हे तेल जे आहे ते बनवू शकता. तर आपलं तेल जे आहे ते रेडी आहे आणि याला कसं लावायचं, किती वेळा लावायचं, किती दिवस लावायचं हे सगळं काही पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येणारच आहे, सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका आणि तेल जे आहे ते रेडी आहे, लगेच तुम्ही लावायला सुरुवात करू शकता. तर अशा खूप सोप्या पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण तेल जे आहे ते बनवलेलं आहे. आता या तेलाला आठवड्यातून दोन वेळा, कमीत कमी दोन वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही तीन चार वेळा वापरू शकता. नियमित लावायचं आहे कमीत कमी चार ते पाच महिन्यापर्यंत आणि त्यानंतर तुमचे केस जे आहे ते लांब आणि दाट झालेले तुम्हाला दिसणारे आहेत. तर अशा पद्धतीने हे तेल नक्की बनवा, नक्की फॉलो करा ज्या आपण सांग-, गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीनं, आणि तुमचे केस चार ते पाच महिन्यामध्ये तुम्हाला वाढलेले दिसणारे आहेत. तर अशा पद्धतीने हे नक्की फॉलो कराल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.